रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असे मेथीचा ठेपला. आता बघा, थंडी सुरू आहे तर मेथीची भाजी अगदी आरामात कुठेही मिळते. मेथीची भाजीमध्ये बघा खूप प्रमाणात उष्णता असते, त्यामुळे बऱ्याचदा ना आपण थंडीमध्ये मेथीची भाजी खातो. म्हणजे निसर्गाने सुद्धा बघा आपल्यासाठी थंडीमध्ये खूप प्रमाणात मेथीची भाजी देखील बघा नॅचरली येते, त्यामुळे आपण मेथीची भाजी खाल्ली पाहिजे. आता मेथीमध्ये ना खूप प्रमाणात फायबर देखील असतं, त्यामुळे काय होतं तर पोट आपलं साफ राहतं, आपला BP देखील कंट्रोलमध्ये राहतो बघा मेथीची भाजी खाल्ल्यामुळे. तसेच केसांसाठी देखील खूप त्याचे फायदे होतात. वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतं. हे देखील एक चांगला असा फायदा आपल्याला मेथीच्या भाजीपासून मिळतो. तसेच हिमोग्लोबिन वाढतं आणि उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये आपण मेथीची भाजीही खाल्लीच पाहिजे. आता इथे एक जोडी मी व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. शक्य होईल तेवढे कोवळी कोवळी पानं घ्यायची आणि स्वच्छ धुवून ना शक्य होईल तेवढी बारीक कट करायची. बारीक कट केल्यामुळं काय होतं, जर आपण जेव्हा तो ठेपला बनवत असतो, लाटत असतो, जास्त त्रास होत नाही. त्यामुळे अगोदरच आपण काय करायचं, मस्त अशी मेथीची भाजी बारीक अशी कट करून घ्यायची. मेथीची भाजी कट करून घेतली, त्याच्यासोबत जराशी कोथिंबीर देखील मी कट करून घेतलेली आहे. आता हे बारीक मी कट करून घेतलं आणि नंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता तुम्ही किती प्रमाणात करताय त्याच्यावर तुम्ही डिपेंड आहे, किंवा कमी जास्त जरी मेथीची भाजी झाली ना तर त्याचा काही जास्त असा काही हे होत नाही. फक्त लाटायला तुम्हाला थोडासा काही प्रॉब्लेम येतो, म्हणून थोडंसं प्रमाणबद्ध त्याचा उपयोग करायचा. इथे मी एक जुडी मेथीची घेतली, नंतर त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि आता थंडी आहे तर तीळ खाल्ले पाहिजेत बघा, कारण तिळामध्ये देखील अँटीऑक्सिडंट खूप प्रमाणात असते आणि उष्णता देखील तिळामध्ये असते, त्यामुळे थंडीमध्ये तीळ खाल्लेच जातात. ते देखील टाकून घेतले. आता साईडला जरासं तेल घेतलं, जरासं म्हणण्यापेक्षा तेल मी इथं जरासं जास्त घेतलेलं आहे. साधारण एक अर्धी वाटी तेल घेतलं. नंतर त्यामध्ये जिरे टाकलेलं आहे, मोहरी टाकायची नाही, जिरे मस्त असे तडतडून द्यायचे आणि नंतर लसूण टाकला. लसूण देखील बघा मी खूप सारा असा लसूण टाकलेला आहे, कारण लसणामध्ये देखील जराशी उष्णता असते आणि लसणामध्ये देखील अँटीऑक्सिडंट जास्त असतात. तसंच लसूण खाल्ल्यामुळे ना आपला थकवा देखील दूर होतो, आपला BP जो आहे तो देखील स्थिर राहतो, लो होत नाही किंवा आपला वाढत देखील नाही. असा लसणाचा देखील खूप असे फायदे आहेत.
आता मस्त अशी मी लसणाची आणि जिरेची मस्त अशी फोडणी तयार केलेली आहे. लसूण व्यवस्थित असा थोडासा लालसर रंग येईपर्यंत, गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित असा लसूण भाजून घ्यायचा. नंतर मी गॅस बंद केला आणि गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये जराशी हळद आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता हळद आणि लाल मिरची पावडर मी गॅस बंद करून टाकली, कारण ते बघा ऑलरेडी तेल खूप गरम झालेलं असतं आणि त्यामध्ये जर आपण अगदी गरम तेलामध्ये जर हळद आणि मिरची पावडर टाकली ना तर ते पटकन करपलं जातं. म्हणून थंड करून गॅस बंद करून त्यामध्ये मी ते टाकून घेतलं आणि व्यवस्थित असं ते हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हळद आणि लाल मिरची पावडर देखील व्यवस्थित अशी गरम तेलामध्ये भाजली जाईल. इथे आपली मस्त अशी फोडणी तयार झालेली आहे. इथे बघा साईडला मी हे तांदळाचं आणि सॉरी गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं होतं. नंतर त्यामध्ये मी साधारण पाव वाटी तांदळाचं पीठ देखील टाकले. तांदळाच्या पिठानं काय होतं तर आपले जे ठेपले करणार आहोत आपण ते मस्त असे क्रंची क्रंची होतात. नंतर त्यामध्ये जी फोडणी तयार केलेली होती ती देखील टाकून घेतलेली आहे. आता ही फोडणी आपण व्यवस्थित अशी हाताने मिक्स करून घेणार आहे. काय होतं, फोडणी जेवढी तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्याल ना तेवढे त्याची मस्त अशी चव लागते. प्रत्येक ठेपल्यामध्ये आपल्याला त्या लसणाची, जिरीची आणि लाल मिरची पावडरची चव आपल्याला लागली पाहिजे, म्हणून त्यामध्ये मी हे सर्व टाकून घेतलेलं आहे. आता बघा हाताच्या साहाय्याने मी व्यवस्थित असं मी ते मिक्स करून घेते. हे मिक्स करत असतानाच बघा आपल्याला अंदाज येतो की मेथीची भाजी योग्य प्रमाणात आहे का किंवा कमी पडली की जास्त झाली. बघा अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवते पीठ तयार होत आहे. म्हणजे इथे बघा अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे, कमी किंवा जास्त मेथीची भाजी झालेली नाही. मस्त असं हे आपलं पीठ तयार होत आहे. याचा बघा मस्त असा त्याचा एक सुगंध देखील येतोय, मस्त अशी त्याची वास येतोय एक फोडणी तयार केलेली आहे. मेथीची भाजी देखील मस्त अशी कट केली ना की त्याचा बघा थोडासा कडवटपणा येतो, तो देखील मला म्हणजे असा आवडतो. ते वेगळीच त्याची एक त्याचा स्मेल असतो. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता जरासं जरासं करून आपण पाणी ते पीठ तयार करायचं आहे, कारण तुम्ही एकदम जर पाणी टाकलं ना तर ते थोडंसं पातळ झालं तर ते आपल्याला ठेपले व्यवस्थित लाटता येत नाहीत. आपण चपाती करण्यासाठी जशा पद्धतीचं पीठ तयार करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट तयार करायचं, म्हणजे त्याचे ठेपले जे आहेत ते मस्त असे आपल्याला लाटता देखील येतात आणि व्यवस्थित असे भाजले जातात, क्रंची क्रंची असे आपले तयार होतात. इथे मी थोडं थोडंसं पाणी करून त्यामध्ये टाकलं आणि आपलं मेथीच्या ठेपल्याचं पीठ तयार झालेलं आहे. इथे बघा आपण फोडणी टाकल्यामुळे ना पीठ ताटाला बिलकुलही चिटकलं जात नाही आहे, असं त्या पिठाला चिटकून येते. जास्त असा काही त्याचा पीठ मळताना देखील त्रास होत नाही आणि अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. थंडी सुरू आहे तर बघा मेथीची भाजी अगदी सहजासहजी मिळते आणि ती खाल्ली देखील पाहिजे. तर तीच तीच भाजी खाण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण त्याची काहीतरी वेगळी रेसिपी तयार करून मस्त असं त्याची टेस्टी टेस्टी रेसिपी खाऊ शकतो. आता हे पीठ तयार झालेलं आहे. मस्त असं एक मी गोळा तयार केला आणि आता हे एक 20 मिनिट तरी कमीत कमी भिजला पाहिजे. काय होतं, जेवढं आपलं पीठ मस्त असं भिजेल, जास्त वेळ भिजेल तेवढं आपले ठेपले मस्त असे तयार होतात. आपण चपाती करताना देखील बघा एक 10-15 मिनटं जरी आपलं पीठ भिजलं तर त्याची चपाती अतिशय सॉफ्ट अशी होते. आता इथे एक 15-20 मिनटानंतर साधारण अर्धा तास झाले असेल, अर्ध्या तासानंतर मी इथे ठेपला लाटण्यासाठी ना तांदळाचं पीठ वापरत आहे. तांदळाच्या पिठामध्ये जर आपण ठेपला लाटला ना तर बघा तो अजून असा क्रंची क्रंची होतो आणि कमी पिठीमध्ये ठेपला लाटला जातो. आपण जर गव्हाचं पीठ वापरलं ना तर ते जास्त असं लागतं आणि थोडंसं बघा तांदळाच्या पिठामुळे मस्त असं त्याला चव देखील वेगळी लागते. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. आता इथे मी तांदळाच्या पिठामध्ये मस्त असे ठेपले लाटून घेते. तुम्हाला जेवढ्या आकाराचा हवा आहे तेवढ्या आकाराचा तुम्ही लाटू शकता. इथे बघा पीठ छान भिजलेलं आहे. पिठाची क्वांटिटी देखील मस्त अशी झालेली आहे. ज्वारीचं पीठ जास्त किंवा गव्हाचं पीठ कमी असं काही झालेलं नाही. मस्त असे आपले ठेपले लाटता येत आहेत. साईडला मी आपला जो नॉर्मल माझा भाकरी चपात्या करण्यासाठी मी तवा वापरते तोच इथे मी वापरत आहे. लोखंडी आहे त्याच्यामुळे हेल्थला देखील आपल्या चांगला आहे. त्याला जरासं तूप लावून घेतलं आणि लाटून घेतलेला ठेपलामध्ये त्यामध्ये टाकायचा. आता मंद आचेवर हा ठेपला आपण भाजून घेणार आहे. अगदी फास्ट फास्ट म्हणजे हाय गॅसची फ्लेम करून तो भाजायचा नाही. अगदी मंद आचेवर जेवढा तुम्ही ठेपला भाजेल तेवढा तो चवीला छान लागतो, मस्त असा क्रंची होतो आणि सर्व बाजूनी भाजला जातो. आतमध्ये जी मेथीची भाजी आहे ती देखील थोडीशी त्याला वाफ लागल्यामुळे त्याची देखील थोडीशी चव बदलते. अशा पद्धतीने सर्व आपण दोन्हीही बाजूने मस्त असा भाजून घ्यायचा आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड असा लाटायचा नाही. अगदी आपण नॉर्मल चपाती जशी डेलीची लाटतो तशा पद्धतीनेच लाटायचा. इथे बघा दोन्हीही साईडनं मी मस्त असा ठेपला भाजला. तर तशा हा भाजत आहे तोपर्यंत मी अजून एक लाटून घेतलेला होता, तो देखील त्यामध्ये टाकून घेतला. इथे मी तुम्हाला दाखवते पहिला.
बघा मस्त असा तयार झालेला आहे. अगदी त्याचे लेयर्स निघत आहेत. आपण तरी फोल्ड वगैरे चपाती जशी फोल्ड करतो तशा पद्धतीने फोल्ड वगैरे केलेला नाही. दोन्हीही ठेपले आपले तयार झाले. अगदी गरम गरम खाल्ले ना तर ते चवीला खूप छान लागतात. इथे मी ओल्या खोबऱ्याची आणि दह्याची चटणी केलेली आहे. अगदी तुम्ही तूप लावून जरी खाल्ले ना तर चवीला ते खूप छान लागतात आणि दिसायलाही सुरेख आहेत आणि चवीलाही प्रचंड असे मस्त असे लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही ही रेसिपी कशी करता. आणि अगदी 10-15 मिनटामध्ये होणारीच रेसिपी आहे, नक्की करून खा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.